शेतकरी मित्रांनो, तुमच्या शेतामध्ये अशा प्रकारे जर फुलगळ होत असेल, आता पाहू शकता इथे दोन प्रकारची फुलगळ आहे. एक म्हणजे बोंड पकडून झालेली गळ, म्हणजे हे याचा उपयोग नाही, याचा आपल्याला फायदा झालेला आहे. परंतु फुलासकट जर पाती गळत असेल, पाहू शकता आता इथे फुलासकट ही पाती गळली आहे, म्हणजेच काय झालं की याचं रूपांतर बोंड न होता सरळ गळलेलं, म्हणजे आपलं नुकसान झालं आहे. तर अशा प्रकारे जर फुल चिपकून तुमचं बोंड गळत किंवा पातीगळ होत असेल तर याच्यावर एक नंबर उपाय म्हणून तुम्हाला मी माहिती देत आहे. तर धरती कंपनीचे KBC 40 milli 15 litre पाण्यासाठी, सोबत टॅपेट धरती कंपनीचे 15 ग्रॅम 15 लिटर पाण्यासाठी तुम्ही घेत असलेल्या फवारणीमध्ये जर उपयोग केला तर अशा प्रकारे गळ होत असेल तर तेथे तुम्हाला जबरदस्त रिझल्ट दिसून येणार आहे. आपल्या शेतामध्ये पाहू शकता प्रत्येक ठिकाणी फुलं गळलेले आहे, म्हणजेच काय की बोंड पकडून फुल गळलेले आहे, म्हणजे याचं रूपांतर झालेलं आहे बोंडामध्ये. असा जबरदस्त रिझल्ट आपल्या शेतामध्ये दिसून आलेला आहे. हा माझ्या स्वतःच्या शेतामधला प्लॉट आहे, पाहू शकता.